नमस्कार, marathi all updateमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. यशश्री बलात्कार प्रकरण हे अत्यंत वेदनादायक आणि भयानक प्रकरण आहे, ज्याने महाराष्ट्रातील समाजाला हादरवून टाकलं. या प्रकरणात यशश्री एक तरुणी तिच्यावर झालेल्या अत्याचारामुळे आपले जीवन गमावते. या घटनेने समाजात एकच खळबळ उडाली होती. यशश्री एक साधारण परंतु उत्साही मुलगी होती, जी आपल्या कुटुंबातील जबाबदाऱ्या निभावत होती आणि आपले शिक्षण पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत होती. परंतु तिच्या आयुष्यात एक दिवस असा आला ज्याने तिचे संपूर्ण जीवन बदलून टाकले. या घटनेची सुरुवात झाली तेव्हा ती आपल्या गावातील काही पुरुषांनी छळायला सुरुवात केली. या छळाचा प्रभाव तिच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर झाला. एके दिवशी यशश्रीवर अत्यंत क्रूरतेने बलात्कार करण्यात आला आणि तिला प्रचंड शारीरिक व मानसिक वेदना सहन कराव्या लागल्या. या घटनेने तिच्या जीवावर फार मोठा परिणाम झाला आणि ती मानसिकदृष्ट्या खचून गेली. या प्रकरणानंतर यशश्रीच्या कुटुंबाने तिला न्याय मिळवून देण्यासाठी समाजाच्या, पोलिसांच्या आणि न्यायालयाच्या दरवाजावर धडपड केली. त्यांनी आपल्या मुलीच्या हक्कासाठी आणि न्यायासाठी आवाज उठवला, परंतु सुरुवातीला त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. या प्रकरणाने समाजातील लोकांना जागृत केले आणि त्यांनी यशश्रीला न्याय मिळवून देण्यासाठी एकत्र येऊन आवाज उठवला. समाजातील स्त्री पुरुष समानता आणि स्त्रियांवरील अत्याचाराविरोधात लढण्यासाठी या प्रकरणाने मोठा धक्का दिला. यशश्रीच्या प्रकरणानंतर महिलांच्या सुरक्षेबद्दलचे नियम कठोर करण्यात आले आणि या घटनेने स्त्रियांच्या हक्कासाठी लढा देणाऱ्या संघटना अधिक बळकट झाल्या. यशश्रीच्या प्रकरणाने अनेकांना विचार करायला लावलं की समाजात स्त्रियांचे स्थान किती नाजूक आहे आणि त्यांच्या संरक्षणासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो. यशश्रीला तिच्या जीवनात न्याय मिळवता आला का हे महत्त्वाचं नाही, पण तिच्या लढ्यामुळे अनेकांना त्याच्या हक्कासाठी आवाज उठवण्याची प्रेरणा मिळाली. हा प्रकरण समाजाला एक संदेश देतं की कोणत्याही व्यक्तीवर अन्याय होऊ नये आणि समाजातील सर्व व्यक्तींना समानतेने वागवले पाहिजे. या प्रकरणानंतर समाजातील स्त्रियांच्या सुरक्षेबद्दल जागरूकता वाढली आणि यशश्रीचे नाव या लढाईचे प्रतीक बनले. यशश्रीचे जीवन संपले, परंतु तिचा संघर्ष आजही लोकांच्या मनामध्ये आहे. तर कशी वाटली ही कथा ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन कथा आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा marathi all update या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.